नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी संक्रांत स्पेशल. आपण संक्रांतीला खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपी बनवतो, लाडू बनवतो, तिळाचे, तिळाची पोळी, गुळ पोळी. शोभाज रेसिपी अँड व्लॉग्स या रेसिपी चॅनलवर गुळ पोळी ही रेसिपी मी या अगोदर अपलोड केलेली आहे आणि आपण ती पाहू शकता, त्याला छान रिस्पॉन्स आलेला आहे. पण मी आज बनवते शेंगदाणा चिक्की. आता मी रेसिपी स्टार्ट करते, तुम्ही शेवटपर्यंत पहा. ही रेसिपी मी आज बनवते शेंगदाणा चिक्की, पण वर्षभरात केव्हाही बनवू शकता. मी वाटीचं प्रमाण घेते, तुम्ही वजनी प्रमाण घेतलं तरीही चालेल. मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, याच वाटीने मी तुम्हाला प्रमाण दाखवते. शेंगदाणा चिक्की बरेच दिवस राहिली, जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर ती कुरकुरीत राहावी, क्रंची राहावी, त्याच्यासाठी टीप देईनच. आणि शेंगदाण्याची ज्या वेळेला आपण चिक्की बनवतो ना, त्याला ओला हात लावू नये, म्हणजे ते चिक्की आहे ना मऊ पडत नाही, तशी क्रंचीच राहते. एक वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे भाजून घेते. मी शेंगदाणे निवडून घेतलेले आहेत. कधीतरी एखादा बारीक खडा असतो शेंगदाण्यामध्ये, म्हणून निवडून घ्यावे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, थंड करून घेते आणि थंड झाल्यावर मी शेंगदाण्याचे टरफलं काढून घेते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. शेंगदाण्याची सालं काढून मी प्रत्येक शेंगदाण्याचे 2 भाग करून घेतलेत. मी बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपरला तुपाने मी ग्रीसिंग करून घेते. पाक बनवते. 1 चमचा तूप. ह्या वाटीने शेंगदाणे घेतले, ह्याच वाटीने मी गूळ किसून घेतलेला आहे 1 वाटी. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. काय होतं, गॅसची फ्लेम अगदी आपण फास्ट ठेवली तर गुळाचा पाक करपू शकतो.
गुळाचा रंग बदलायला लागलेला आहे. तुम्ही खूप डार्क कलरचा गूळ घेतला ना तर चिक्कीचा रंग वेगळा येतो. पाक करताना एकसारखं फिरवत राहायचं आहे, म्हणजे पाक करपणार नाही. पाक आता होत आलेला आहे. आता पाक मी चेक करते. वाटीमध्ये पाणी घेतलंय. हे पहा, असा पाक व्हायला हवा. घट्ट झालेला आहे पाक. हे पहा, असं आपल्याला तोडून बघायचं. हे पहा, असा आपला पाक थोडा आपण काढलेला तुटला ना तर चिक्की क्रंची होते. हा पाक आता तयार आहे. 1 चमचा वेलची पावडर, थोडी किसलेली जायफळ, शेंगदाणे. पाकामध्ये पटकन शेंगदाणे फिरवून घेते. तूप लावलेल्या बटर पेपरवर चिक्कीचं मिश्रण, यावर हा बटर पेपर तूप लावलेला आहे, दुसरा बटर पेपर, यावर मी लाटण फिरवते. किती पातळ आणि किती जाड चिक्की हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही लाटण फिरवू शकता. बटर पेपर काढते. हा पहा, किती सहज निघाला बटर पेपर. मी चिक्की आता कट करते. जास्त थंड व्हायला नको आहे हे मिश्रण चिक्कीचं. चिक्की मी कट करून घेतली आहे. साईडचा जो पार्ट होता मी आधीच कट केला आहे आणि आता पूर्ण थंड झाल्यानंतर याचे पीस आपल्याला काढायचे आहेत. आता ही चिक्की आपल्याला अशीच ठेवायची आहे. ही पहा, अशी शेंगदाणा चिक्की घरच्या घरी तयार होऊ शकते. परफेक्ट मेजरमेंट, रेशो परफेक्ट हवा, चिक्की छान होते. नवनवीन recipe me world of shobha या चॅनलवर घेऊन येणार आहे. नमस्कार.